आमच्या वाट्याला आल्यामुळं आम्ही त्यातून घडत गेलो. आणि याचं सगळं श्रेय मी पहिल्यांदा माझ्या आईला देतो, कारण माझ्या आईनं म्हणजे मा मी माझे स्वतःचे वडीलच पाहिलेले नाही आहेत. म्हणजे अडीच वर्षात असताना माझे वडील गेलेले आहेत आणि त्यावेळा सात भावंडांना आम्हाला त्या दोन हजार वस्तीच्या खेडेगावामध्ये वाढवायचं आणि काहीही स्वतःचं इन्कम नसताना, म्हणजे शेती फक्त आमची होती, बाकी काही कोणा कोणीही नोकरीला नव्हते. मोठा भाऊ फक्त दहा वर्षाचा होता आणि तशा परिस्थितीत आम्हाला तिने वाढवलं. फक्त एकच जमेचं कारण म्हणजे शेती होती आणि त्यावेळा ऊस वगैरे सुद्धा नव्हते, कारखाना पण स्थापन झाले नव्हते त्यावेळा. आणि त्यावेळा गूळ वगैरे मार्केट यार्डात जायचा आणि त्यातून थोडेफार पैसे आमचे काका मात्र त्यावेळा म्हणजे आमच्या वडिलांचे मोठे भाऊ होते ते बाकीच्या आमच्या शेती वगैरे बघायचे आणि आर्थिक व्यवहार. आणि आई आमच्या सगळ्या आम्हाला भावंडांचं वगैरे शिक्षण ती स्वतः बघत होती. आणि फक्त महिन्याला तीस रुपये द्यायचे त्या आईला आमच्या रोख फक्त खर्चासाठी. आणि वर्षातून दोनच साड्या, ते सुद्धा तिच्या पसंतीच्या नाही, त्यांच्या पसंतीच्या, त्यांनी आणलेल्या. तर अशा प्रकारे आमचं बालपण गेलेलं आहे. बालपणामध्ये तुम्ही सगळ्यांना पण तुमच्या थोड्याफार प्रमाणात तशा टाईपचंच गेला असणार आहे सगळ्यांचं, कारण आपण सुद्धा त्या समवयस्क असल्यामुळं त्यावेळा शाळेला म्हणजे त्यावेळा पायात चप्पल नसायचं, नंतर शाळेला छत्री नसायची, रेनकोट नसायचे, तसं नाही, सगळ्या गोष्टी इझिली मिळत मिळत गेलेल्या आहेत. आता अगदी बालवाडीतल्या मुलांना सुद्धा पहिल्यापासून सॉक्स, त्यांचे युनिफॉर्म वेगळा, नंतर त्यांना दारात गाडी येते, त्यांना दुपारचा डबा वेगळा, नंतर त्यांना एवढंच रोजगारात असून परत शिकवण्या त्यांना, म्हणजे आई वडिलांना शिकवायला सुद्धा लागत नाही, त्यांना शिकवण्या बाहेरच्या लावायच्या आणि परत त्यांचे शिक्षक वगैरे, त्यांचे फी इतकी वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी त्यावेळेला होत्या. पण आपण ह्यातलं काहीच केलेलं नाही आहे. आणि मग हे सगळं असून सुद्धा आपण पुढे गेलो किंवा आपली मुलं पुढे गेली, आपली मुलं सुद्धा कुठं मागं राहिली नाही. म्हणजे आपण त्यावेळेला इतक्या अडचणीत आपण राहिलो, पण आता माझंच सांगायचं झालं तर मी इतक्या अडचणीत किंवा मी इतक्या त्रासात का काढलं. नंतर सात नववीपर्यंत मी खेडेगावात होतो, तेव्हा मी नववी म्हणजे लोकांची फक्त हजेरी घ्यायची आणि त्या दिवसाला पाच रुपये पगार असे महिन्याला दीडशे रुपये पगार देत होते. तर त्या काळात आम्ही त्या ती तरी पण ती नोकरी केली. त्याच्यानंतर विट्याला त्याच पुढं नोकरी केल्यामुळं सुपरवायझर म्हणून घेतलं मला, म्हणजे पुढं इंजिनियरच्या जी कामं असतात ती दिली, म्हणजे सुपरविजन करायचे, मेजरमेंट घ्यायच्या वगैरे, ते आम्ही ग्रॅज्युएट असल्यामुळं तिथं साधारण बऱ्यापैकी पगार होता, तरी साडेचारशे रुपये पगार होता, तेव्हा दोनशे रुपये तोळे सोनं होतं म्हणजे आम्हाला. तर त्यावेळेला सुद्धा पण ते आमची घ्यायची ऐपत नव्हती. तर मला रत्नागिरीत त्यांनी तीन वर्ष दिलं.
हां,
रत्नागिरीमध्ये पण तिथलं म्हणजे ते थोडंसं म्हणजे बऱ्यापैकी आपण शहर होतं, तिथं माझा मुलगा आठवी नववी दहावी तिथं शिकला आणि पहिला एक दोन मुलातच तो असायचा म्हणजे रँकमध्ये.
स्मारकजवळ आर बी I बँकेजवळ ये. स्मारकजवळ घर माहीत आहे का आमचं? ते झाडं बिडं विकायला तिथं
दहावीला दहावीला त्याच्यानंतर त्याचं शिक्षण झाल्यानंतर मग मला त्यांच्या त्याला कॉलेजला घालायचं झालं तर आता रत्नागिरीत काही सोय नव्हती म्हणून मग मी कोल्हापूरला बदली मागितली आणि मला पहिल्यांदा हुपरीलाच टाकलं त्यांनी.
तेच की आमच्याच गाव. होय होय.
हुपरीमध्येच मी रत्नागिरीहून डायरेक्ट हुपरीला हजर झालो पहिले रत्नागिरीला पंच्याण्णव साली. आणि मग त्यानंतर मी इथे एक तीन चार महिने होतो. म्हणजे शेती, मी शेती अधिकारी असल्यामुळं शेतीचीच फक्त कामं किंवा शेतीची कर्ज मंजूर करणे हे ते सगळं इथल्या इथं ते घाट वगैरे आहेत बघा किंवा सुभाष घाट, ते सगळे माझ्या म्हणजे माझ्या बरोबरचे आहेत.
सुभाष घाट.
तर तिथं चार महिने राहिल्यानंतर ती पोस्ट पण बंद झाली आणि मग मला रुकडीला ट्रान्सफर केली त्यांनी तिथून. मग रुकडी म्हणजे आहे जवळ, तिथं एक चार पाच वर्ष केली आणि तिथलं काम बघितल्यानंतर मला राधानगरीला ट्रान्सफर केली. आणि मग मला कोल्हापुरात त्यांनी दिलं, पण कोल्हापुरात मी म्हटलं मला म्हणजे मला ही अशी कामं सगळी खेडेगावातल्या लोकांची कामं करायची सवय असल्यामुळे मला सहा महिने दिलं कोल्हापूर मेन ब्रँचला, पण माझं काही तिथं लक्ष लागेना. मला म्हणजे ग्रामीण भागातच आवड असल्यामुळे मग मी मला तिथून परत पुढच्या प्रमोशनवर त्यांनी विचारलं तुम्हाला गगनबावड्याला जाता काय तुम्ही, तुम्हाला पाहिजे असेल तर आम्ही इथंच ठेवायला तयार आहे, पण तुमची इच्छा असेल तर जा. मी म्हटलं मला इथं अजिबात राहायचं नाही, माझी गगनबावड्याला जायची तयार आहे. असं करून गगनबावड्याला गेलो. नंतर तिथून गगनबावड्यातून दोन वर्ष शिक म्हणजे केल्यानंतर परत करंजफेण, म्हणजे अशा टोकाच्या ब्रँचेस, करंजफेण म्हणून शाहूवाडीत आहे, ते पण असं एकदम टोकाचं गाव, तर त्या गावामध्ये ट्रान्सफर केली. तरी मला म्हणजे पूर आला होता दोन हजार पाच साली, त्यावेळा मी तिथं तेरा दिवस अडकून होतो. म्हणजे कोल्हापूरमध्ये तेरा दिवस कोल्हापूरमधून मी त्यावेळा जाऊन येऊन करायचो आणि खाली आमची शाखा होती आणि वर माडीवर एक दोन खोल्या मी तिथं राहायला कधीतरी म्हणून घेतलेल्या होत्या. आणि पाठीमागच्या बाजूला वडाचं झाड होतं, त्या वडाच्या झाडावर घोरपडी होत्या, त्या घोरपडी बँकेत यायच्या, नंतर रात्रीच्या वेळी साप यायचे खाली बँकेत आणि आणि वर राहत होतो मी.
आणि वर राहील.
आणि ब्रँचच्या ह्या बाजूला शंभर फूट आणि त्या बाजूला शंभर फूट एवढीच जागा, फक्त पंचवीसच घरं तिथं, बाकीचं गाव सगळं जवळजवळ अर्ध्या किलोमीटरवर आत गाव होतं, कधीच थांबायचं नाही. आणि ह्या बाजूला शंभर फुटावर पाणी तिथं जायचं, ते रोज तिथं पाणी किती वाढलंय किती कमी झालंय बघायचं, तिकडच्या बाजूला ते बघायचं आणि मग त्या लोकांच्याबरोबर गप्पा मारत बसायचं. मग तरी त्यातून एक बाई डोंगरावरून बारा किलोमीटर चालत आलेली, तिला दोन हजार रुपये पाहिजे होते, डोंगरावरून चालत आली ती अशी पाण्यातून ह्याच्यातून. आणि मग तिला त्या दिवशी आम्ही ते दोन हजार रुपये दिले ना, त्यात आम्ही म्हटलं सगळं फिटलं आमचं, कारण आमच्या कामाचं किती झालं म्हटलं. आम्ही इथं आलो ना, तिला त्या दिवशी दवाखान्यात काहीतरी जायचं होतं आणि तिच्याकडे पैसे नव्हते आणि ती त्यासाठी आली होती की बँक उघडी असेल आणि मला पैसे मिळतील.
होय, जर तुम्ही बंदच ठेवले असते तर मिळणार नाही.
होय, याने तिथं आलंच नसतं तर
आणि ते तिला पैसे दिले, ते तिच्या चेहऱ्यावरती समाधान किंवा ते आम्हाला जो आनंद मिळाला त्या ह्याच्यात आम्ही म्हटलं आमचे हे पंधरा दिवस आम्हाला किती, आणि रोज फक्त आमटीचं पाणी आणि सडसडीत भात, म्हणजे भातात शिताचे मोजून शीतं मोजून गेले असा भात आम्हाला ते शेजारचे लोक आणून द्यायचे सकाळ संध्याकाळ, बाकी काहीही नाही.
होय, त्यांना तर भूक लागायचं.
नंतर फोन बंद, वरच्या ऑफिसशी कॉन्टॅक्ट करू शकत नव्हतो.
कसं काय झालं? बंद.
कॉम्प्युटरमध्ये ह्याच्यात पाणी गेलेलं यू पी एसमध्ये खाली, नंतर स्टेशनरी थोडी भिजलेली ती वर नेऊन वाळवली वरच्या खोलीत आणून.
ते बंद.
आणि असं करत आम्ही बारा तेरा दिवस झाले. मग घरातली लोक काळजी करायला लागले की हे कुठं आहे पावसात पुरात अडकले, म्हणूनच तुमच्याकडे बघतात. सत्तेवर असणारा माणूस आणि रिटायर्ड माणूस यात हा मोठा फार फरक आहे. तर त्यामुळे दुसऱ्या दिवशीपासून तुम्हाला म्हणजे तुमची किंमत जवळजवळ शून्य झाली असती त्यांच्या दृष्टीनं, पण ही किंमत आपण शून्य होऊ द्यायची नाही.
शून्य शून्य
हे ठरवलं मी की ही किंमत जर मी ठरवलं तर मी ही किंमत राखू शकतो. कसं राखू शकतो तर मी माझ्या आजूबाजूच्या लोकांना मी मदत करणार, माझ्या आजूबाजूच्या लोकांचं हित मी हित बघणार. आणि त्यामुळं ती जी सवय लागली ती दुसऱ्या दिवसापासून लगेच मी ह्यांचे हे आपली जनकल्याण समिती म्हणून आहे त्या संस्थेत लगेच काम सुरू केलं. कारण एकदा तुम्ही रिटायर झाला की घरातल्या बायकांना नवरा सारखा घरातनं कोसतोय. अगोदर एक म्हणजे आधी सुरुवातीला सुरुवातीला ते रिटायर असतात तुम्हाला वेळेवर डबा देतील, तुमच्या आला काय हातात चहा देतील, ऑफिसमधनं आला की काय कसं काय वगैरे. पण तुम्ही रिटायर झाल्यावर हा कशाला पाहिजे तुम्हाला चहा, घरातच आहे, तुम्हाला वेळेत आता बाराला कशाला जेवण पाहिजे, साडेबारा जेवा की दोन वाजता कशाला पाहिजे तुम्हाला काय म्हणजे. आणि आपल्याला हा हे काम करा की तिकडे जावा, भाजी घेऊन या मंडईतनं, अमुक करा तमुक करा, तुम्ही रिकामेच आहे काय.
मुलासनी मुलासनी पोचवा.
आणि नातेवाईकाचे पण असे समजतो तो काय रिकामाच आहे, हा सांगा त्याला कोणाला हॉस्पिटलमध्ये जायचं आहे, हा त्यांना सांगा की घरातच बसते, जाऊ देत जरा बसू देत तिथं तासभर, काय बिघडत नाही.
रिकामं.
असं म्हणजे ही एक प्रवृत्ती आहे माणसाची.
हा, ते ते.
आणि त्यात जर आपण जर स्वतःला जर गुंतवून घेतलं तर तुम्हाला कोणी म्हणजे सांगू शकत नाही. आणि ते स्वतः कशासाठी गुंतवून घ्यायचं, हीच कामं करायची की ज्यांना काही म्हणजे ज्या गोष्टी ज्या ह्या समाजामध्ये गरज आहेत त्या त्यांच्या गरजा बघाय आपण भागवायच्या.
गरज आहे
आणि ह्या गरजा ज्या आपण भागवल्या तर आपण ज्या वेळा त्या लोकांच्या गरजा भागवतो त्यावेळा त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद असतो ना, तो आपल्याला बरंचसं मिळवून घेऊन जातो. आणि त्याप्रमाणे मग आम्ही त्या आमच्या संस्थेमध्ये आता मार्फत आता जवळजवळ अशी एक शंभर दीडशे खेडीगाव आहेत, खेडेगाव आहेत की तिथं अजूनही रस्ते झाले नाही आहेत. त्या गावामध्ये साधी मोटरसायकल पण जात नाही, आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातच आहे, मोटरसायकल पण जात नाही. तर अशा गावामध्ये जायचं, त्या लोकांना मदत करायची. नंतर अशा शाळा शोधायच्या, त्या शाळेमध्ये मुलं शिकतात पण त्यांना चार चार पाच पाच किलोमीटर चालत जावं लागतं दुसऱ्या गावात शाळेला, मग त्यांना रेनकोट घेऊन देणे किंवा त्यांना शाळेची पुस्तकं घेऊन देणे, दप्तर देणे, शाळा सायकल घेऊन देणे. आणि मग नंतर समाजातनंच घ्यायचं आणि समाजाला द्यायचं. म्हणजे हे सगळं काम आमचं असं असं वाढत गेल्यानंतर मग आम्हाला लोक म्हणायला लागले की तुम्ही तिकडे जाताय तर आमच्याकडे कपडे आहेत ते आम्ही कपडे देऊ का, चांगले कपडे आहेत. आता हल्ली आपल्यासारखे काय शिवून वगैरे घालत नाही कोण लोक, किंवा फाटेपर्यंत कोण हल्लीची लोक कपडे घालत नाही, चांगल्या अवस्थेत असतात. एक दोन वर्ष झाले की त्यांना लगेच जुनं वाटायला लागतं ते ठेवून टाकतात, नवीन घेतात. मग अशी दोन दोन वर्ष झालेली किंवा एक एक वर्ष झालेली कपडे घरात पडून असतात, मग ती कुठं द्यायची, म्हटलं ती सगळ्या आमच्याकडे आणून द्या, आम्ही ह्या लोकांना देतो ज्यांना कपडे मिळत नाहीत किंवा ज्यांना आज काहीच मिळत नाही अशा लोकांना आम्ही हे कपडे नेऊन देतो. तुमच्याकडे ज्यादा धान्य असेल तर ते आमच्याकडे द्या, त्यांना आम्ही नेऊन देतो.
नंतर अशा प्रकारे हे काम सुरू झालं. आता माझ्याकडे दर महिन्याला कमीत कमी शंभर दीडशे कपडे येतात, लोक आणूनच देतात ते. सारखे फोन मिळाले की फोन येतो आमच्याकडे अमुक आहे. नंतर साड्या, साड्यांच्या बाबतीत असंच. आता आपण लग्नाकार्यात वगैरे बऱ्याच साड्या येतात आणि सगळ्या साड्या काय बायका नेसत नाहीत, एक टाईपच्या साड्या असतात, दोन दोन चार चार प्रकारच्या, एका प्रकारच्या चार चार साड्या असतात. तर त्या साड्या काय सगळ्या नेसत नाहीत. मग आम्ही आमच्या ज्येष्ठ दोन हजार बारा सालीच म्हणजे लगेच अकराला मी रिटायर झालो. लगेच माझं काम हे सगळं असं माहीत असल्यामुळे मला त्यांनी जानेवारी बारामध्येच अध्यक्ष केलं. आमच्या साने गुरुजी संघाच्या ज्येष्ठ नागरिक संघाला मला त्यांनी अध्यक्ष केलं. आणि अध्यक्ष केल्यानंतर मी म्हणजे वेगळं काहीतरी काम करायचं आपण लोकांच्यासाठी. मग आम्ही हे सुरू केलं, साड्या लोकांच्याकडनं गोळा करायच्या. जवळजवळ साठ, आमच्या इथं पण साठ महिला आहेत आमच्या ज्येष्ठ नागरिक संघात. तर आम्ही त्यांना सांगितलं तुम्ही ज्या वापरत नाही साड्या पण नव्या आहेत आणि तुम्ही कपाटात घडी घालून ठेवल्या त्या साड्या आम्हाला द्या, त्या आम्ही घेतो. आणि मग अशा एक शंभर दीडशे साड्या गोळा करायच्या, एखाद्या धनगरवाड्यावर जायचं, तिथल्या लोकांना द्यायच्या त्या साड्या, कार्यक्रम वगैरे करून म्हणजे असं सगळं. नंतर त्याचे पेपरला वगैरे फोटो द्यायचे किंवा बातमी द्यायची, जेणेकरून आणि कोण आलं तरी लोकांना अशा टाईपचे कार्यक्रम राबवता यावे. त्याप्रमाणे ते साड्या. मग नंतर सहलीचे मला पहिल्यापासूनच आवड असल्यामुळं त्या लोकांच्या सहली काढायला सुरुवात केली. काही लोक आमच्याकडे ज्येष्ठ नागरिक असे आहेत किंवा महिला की ज्या आतापर्यंत कोल्हापूर सोडलेलंच नाही त्यांनी, फक्त कोल्हापूरच, फक्त घराच्या बाहेर कधी पडलेल्याच नाही आहेत किंवा नोकरी निमित्त असेल किंवा ह्याच्या निमित्त असेल. मग मी सहली काढायला सुरुवात केली. मग त्यांना परवडतील अशा किंवा एक दिवसाच्या किंवा दोन दिवसाच्या अशा सहली म्हणूनच तुमच्याकडे बघतात. सत्तेवर असणारा माणूस आणि रिटायर्ड माणूस यात फार मोठा फार फरक आहे. तर त्यामुळे दुसऱ्या दिवशीपासून तुम्हाला म्हणजे तुमची किंमत जवळजवळ शून्य झाली असते त्यांच्या दृष्टीनं, पण ही किंमत आपण शून्य होऊ द्यायची नाही हे ठरवलं मी की ही किंमत जर मी ठरवलं तर मी ही किंमत राखू शकतो. कसं राखू शकतो तर मी माझ्या आजूबाजूच्या लोकांना मी मदत करणार, माझ्या आजूबाजूच्या लोकांचं हित मी हित बघणार. आणि त्यामुळं ती जी सवय लागली ती दुसऱ्या दिवसापासून लगेच मी ह्यांचे हे आपली जनकल्याण समिती म्हणून आहे त्या संस्थेत लगेच काम सुरू केलं. कारण एकदा तुम्ही रिटायर झाला की घरातल्या बायकांना नवरा सारखा घरातनं कोसतोय. अगोदर एक म्हणजे आधी सुरुवातीला सुरुवातीला ते रिटायर असताना तुम्हाला वेळेवर डबा देतील, तुमच्या आला काय आता चहा देतील, ऑफिसमधनं आला की काय कसं काय वगैरे.
काम काम
पण तुम्ही रिटायर झाल्यावर हा कशाला पाहिजे तुम्हाला चहा, घरातच आहे, तुम्हाला वेळेत आता बाराला कशाला जेवण पाहिजे, साडेबाराला जेवा की दोन वाजता कशाला पाहिजे तुम्हाला काय म्हणजे. आणि आपल्याला हा हे काम करा की तिकडे जावा, भाजी घेऊन या मंडईतनं, अमुक करा तमुक करा, तुम्ही रिकामेच आहे काय.
मुलासनी मुलासनी
आणि नातेवाईकाचे पण असे समजतो तुझं काय रिकामाच आहे, हा सांगा त्याला कोणाला हॉस्पिटलमध्ये जायचं आहे, हा त्यांना सांगा की घरातच बसले, जाऊ देत जरा बसू देत तिथं तासभर, काय बिघडत नाही.
रिकामं.
असं म्हणजे ही एक प्रवृत्ती आहे माणसाची.
हा.
आणि त्यात जर आपण जर स्वतःला जर गुंतवून घेतलं तर तुम्हाला कोणी म्हणजे सांगू शकत नाही. आणि ते स्वतः कशासाठी गुंतवून घ्यायचं, हीच कामं करायची की ज्यांना काही म्हणजे ज्या गोष्टी ज्या ह्या समाजामध्ये गरज आहे त्या त्यांच्या गरजा बघाय आपण भागवायच्या.
गरज आहे ना.
आणि ह्या गरजा ज्या आपण भागवल्या तर आपण ज्या वेळा त्या लोकांच्या गरजा भागवतो त्यावेळा त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद असतो ना, तो आपल्याला बरंचसं मिळवून घेऊन जातो. आणि त्याप्रमाणे मग आम्ही त्या आमच्या संस्थेमध्ये आता मार्फत आता जवळजवळ अशी एक शंभर दीडशे खेडीगाव आहेत, खेडेगाव आहेत की तिथं अजूनही रस्ते झाले नाही आहेत. त्या गावामध्ये साधी मोटरसायकल पण जात नाही, आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातच नाही मोटरसायकल पण जात नाही. तर अशा गावामध्ये जायचं, त्या लोकांना मदत करायची. नंतर अशा शाळा शोधायच्या, त्या शाळेमध्ये मुलं शिकतात पण त्यांना चार चार पाच पाच किलोमीटर चालत जावं लागतं दुसऱ्या गावात शाळेला. मग त्यांना रेनकोट घेऊन देणे किंवा त्यांना शाळेची पुस्तकं घेऊन देणे, दप्तर देणे, शाळा सायकल घेऊन देणे. आणि मग नंतर समाजातनंच घ्यायचं आणि समाजाला द्यायचं. म्हणजे हे सगळं काम आमचं असं असं वाढत गेल्यानंतर मग आम्हाला लोक म्हणायला लागले की तुम्ही तिकडे जाताय तर आमच्याकडे कपडे आहेत ते आम्ही कपडे देऊ का? चांगले कपडे आहेत. आता हल्ली आपल्यासारखे काही शिवून वगैरे घालत नाही कोण लोक, किंवा फाटेपर्यंत कोण हल्लीची लोक कपडे घालत नाही, चांगल्या अवस्थेत असतात. एक दोन वर्ष झाले की त्यांना लगेच जुनं वाटायला लागते, ते ठेवून टाकतात, नवीन घेतात. मग अशी दोन दोन वर्ष झालेली किंवा एक एक वर्ष झालेली कपडे घरात पडून असतात, पण ती कुठं द्यायची म्हणतात ती सगळे आमच्याकडे आणून द्या, आम्ही ह्या लोकांना देतो ज्यांना कपडे मिळत नाहीत किंवा ज्यांना आज काहीच मिळत नाही अशा लोकांना आम्ही हे कपडे घेऊन देतो. तुमच्याकडे ज्यादा धान्य असेल तर ते आमच्याकडे द्या, त्यांना आम्ही नेऊन देतो. नंतर अशा प्रकारे हे काम सुरू झालं. आता माझ्याकडे दर महिन्याला कमीत कमी शंभर दीडशे कपडे येतात, लोक आणूनच देतात ते. सारखे फोन मिळाले की फोन येतो आमच्याकडे अमुक आहे. नंतर साड्या, साड्यांच्या बाबतीत असंच. आता आपण लग्नाकार्यात वगैरे बऱ्याच साड्या येतात आणि सगळ्या साड्या काय बायका नेसत नाहीत, एक टाईपच्या साड्या असतात, दोन दोन चार चार प्रकारच्या, एकाच प्रकारच्या चार चार साड्या असतात. तर त्या साड्या काय सगळ्या नेसत नाहीत. मग आम्ही आमच्या ज्येष्ठ दोन हजार बारा साली म्हणजे लगेच अकराला मी रिटायर झालो. लगेच माझं काम हे सगळं असं माहीत असल्यामुळे मला त्यांनी जानेवारी बारामध्येच अध्यक्ष केलं. आमच्या साने गुरुजी संघाच्या ज्येष्ठ नागरिक संघाला मला त्यांनी अध्यक्ष केलं. आणि अध्यक्ष केल्यानंतर मी म्हणजे वेगळं काहीतरी काम करायचं आपण लोकांच्यासाठी. मग आम्ही हे सुरू केलं, साड्या लोकांच्याकडनं गोळा करायच्या. जवळजवळ साठ, आमच्या इथं पण साठ महिला आहेत आमच्या ज्येष्ठ नागरिक संघात. तर आम्ही त्यांना सांगितलं तुम्ही ज्या वापरत नाही साड्या पण नव्या आहेत आणि तुम्ही कपाटात घडी घालून ठेवल्या त्या साड्या आम्हाला द्या, त्या आम्ही घेतो. आणि मग अशा एक शंभर दीडशे साड्या गोळा करायच्या, एखाद्या धनगरवाड्यावर जायचं, तिथल्या लोकांना द्यायच्या त्या साड्या, कार्यक्रम वगैरे करून म्हणजे असं सगळं. नंतर त्याचे पेपरला वगैरे फोटो द्यायचे किंवा बातमी द्यायची, जेणेकरून आणि कोणाला तरी लोकांना अशा टाईपचे कार्यक्रम राबवता यावे. त्याप्रमाणे ते साड्या. मग नंतर सहलीचे मला पहिल्यापासूनच आवड असल्यामुळं ह्या लोकांच्या सहली काढायला सुरुवात केली. काही लोक आमच्याकडे ज्येष्ठ नागरिक असे आहेत किंवा महिला की ज्या आतापर्यंत कोल्हापूर सोडलेलंच नाही त्यांनी, फक्त कोल्हापूरच फक्त घराच्या बाहेर कधी पडलेल्याच नाही आहेत, किंवा नोकरी निमित्त असेल किंवा ह्याच्या निमित्त असेल. मग मी सहली काढायला सुरुवात केली. मग त्यांना परवडतील अशा किंवा एक दिवसाच्या किंवा दोन दिवसाच्या अशा.
आपण या ठिकाणी आलात आमच्या विनंतीला मान देऊन. आणि आमच्या ज्येष्ठ नागरिक संघामध्ये सुरुवातीला सुरेश शिंगोळे यांनी सांगितल्याप्रमाणे.
त्यांनी आमच्या या कार्याला भेट दिली कार्यालयाला, याबद्दल त्यांचा मी ऋण व्यक्त करतो.